पहिल्यांदा शिंदेजी आणि आम्ही आलो तर पन्नास ओव्हरची मॅच होती माजी दादा जॉईन झाले तर काळ कमी असल्यामुळे ट्वेंटी त्याच्यामुळे नीट योग्यपणे धोरणात्मक निर्णय घेत पुढची पायावरणी योग्य प्रकारे करत आपल्याला राज्याला पुढे न्यायचं आहे आणि मला विश्वास आहे की वेगवेगळ्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत वेगवेगळ्या पायाभूत गोष्टी आम्ही सुरू केल्या आहेत मग इरिगेशन मध्ये नदीजवळ प्रकल्प असतील किंवा ऊर्जा क्षेत्रामध्ये सोळा हजार मेगावॅटचे सौर ऊर्जेचे प्रकल्प असतील की ज्यातनं शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळणार आहे किंवा सामाजिक क्षेत्रातले लाडकी बहीण सारखे प्रकल्प असतील मुलींच्या जी पूर्वी आम्ही पन्नास टक्के फी द्यायचो त्याच्यावरती ऐवजी शंभर टक्के फी देण्याचा आमचा निर्णय असेल असे हे जे वेगवेगळे निर्णय आहेत हे निर्णय पुढे सुरूच ठेवायची आहे आणि आमचा प्रयत्न हा असणार आहे की आम्ही आमच्या बचननाम्यामध्ये जाहीरनाम्यामध्ये जी जी आश्वासनं दिलेली आहेत ती आश्वासनं पूर्ण करण्याच्या दृष्टीनं पावलं आम्हाला उचलायची आहेत आणि दृष्टीनं पुढच्या काळामध्ये आम्ही निश्चितपणे योग्य वेळी योग्य निर्णय करून दिलेली सगळी आश्वासनं पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत मी या निमित्ताने महाराष्ट्रातल्या जनतेला आश्वासित करू इच्छितो की एक लोकाभिमुख सरकार सर्व समाजाला सोबत घेऊन चालणारं सरकार हे महाराष्ट्राला पुढच्याही काळात पाहायला मिळेल आणि अडचणी अनेक येतात पण त्या अडचणींवर योग्य मार्ग काढत आम्ही मार्गक्रमण करू हा विश्वास मला आहे मी आपल्या सगळ्यांचे देखील या प्रयत्नांमध्ये साथ मागतोय आपलं देखील एक प्रकारे सहकार्य या सगळ्या प्रयत्नामध्ये असावं अशा प्रकारची आपल्या सर्वांना विनंती करतो आणि आपल्या माध्यमातलं महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेला मी आश्वासित करू इच्छितो की हे सरकार पारदर्शीपणे आणि गतिशीलतेनं त्यांच्या कल्याणाकरता काम करेल हा विश्वास मी देतो एक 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 मिनिट वाटत अलोक आलोक आलोक देशपांडे सर नमस्कार मी आलोक देशपांडे पाच वर्षात राज आपल्या राज्यात इतकं काय काय बघितलं द्वेष आरोप सगळे काय काय खूप लेवलला सगळं गेलं ही पुढची पाच वर्ष त्याच्यापेक्षा थोडी वेगळी असतील का राजकारण थोडं वेगळं असेल का त्याच्याबद्दल तुम्ही काय पूर्णपणे वेगळं असेल मी सांगितलं की बदल्याचं राजकारण करायचं लई बदल दाखवेल अशा प्रकारचं राजकारण करायचंय त्यामुळे हे खरं आहे की विरोधकांची संख्या कमी आहे पण विरोधकांच्या संख्येवर त्यांचा आवाज आम्ही मोजणार नाही किंवा संख्येनुसार त्यांचं मूल्यमापन आम्ही करणार नाही त्यांनी योग्य विषय मांडले तर त्या विषयाला तेवढ्याच प्रकारचा सन्मान आम्ही देऊ आणि मला असं वाटतं की पूर्णपणे स्थिर सरकारचे पाच वर्ष हे आपल्याला पाहायला मिळतील जनतेची अपेक्षा देखील आमच्याकडनं हीच आहे कारण जे मॅन्डेट जनतेने आम्हाला दिलाय असं मॅन्डेट मिळाल्यानंतर जनतेची अपेक्षा आहे की एक स्थिर सरकार महाराष्ट्राला मिळालं पाहिजे कुठल्याही प्रकारचे दोन हजार एकोणीस तर साडे पर्यंत जे, जे वेगवेगळे बदल दिसले अशा प्रकारचे कुठलेही धक्के आता यापुढे लागू नयेत ही जी अपेक्षा आहे ती आम्ही पूर्ण करू दीपक आहे सर लाडकी भाई योजना विषयाची मोठा वाटा आहे एकवीसशे रुपये त्यांनी घोषणा केली होती दोन निर्णय साधारणतः कधीपर्यंत होणार आणि दुसरं आता एक अशी चर्चा सुरू आहे की दीड हजार जेव्हा दिले तेव्हा स्मृती कोणती झाली होती आता एकवीसशे त्यांना स्मृती होणार अशी चर्चा आहे त्या संदर्भात वस्तुस्थिती काय असं आहे की पहिल्यांदा तर ही योजना आम्ही सुरूच करणार आहोत सुरूच ठेवणार आहोत आणि एकवीसशे देखील आम्ही देणार आहोत आता बजेटच्या वेळी त्याचा आम्ही विचार करू आणि शेवटी आपले सगळे आर्थिक सोर्सेस जे आहेत ते सोर्सेस योग्य प्रकारे चॅनलाइज झाल्यानंतरच आपल्याला ते करता येतो त्याच्यामुळे ते करण्याचा निर्णय पक्का आहे जी आश्वासनं दिली ती आश्वासनं पूर्ण करू त्याकरता ज्या व्यवस्था करायच्या त्या व्यवस्था आम्ही आधी करू स्क्रुटिनीचा जिथपर्यंत सवाल आहे तिथपर्यंत एवढंच आहे की निकषाच्या बाहेर जर कोणी घेतलं असेल निकषातला जो असेल त्याला कोणालाही त्यातलं कमी करायचं नाहीये पण काही तक्रारी आल्या आहेत की कशाच्या बाहेर मिळालेला आहे जसं आपल्याला कल्पना असेल की शेतकरी सन्मान योजना जेव्हा मोदीजींनी सुरु केली त्यावेळी पहिल्यांदा जे काही बेनिफिशरीज होते लक्षात आलं की मोठ्या शेतकऱ्यांना देखील ते मग नंतर त्यातल्या अनेक शेतकऱ्यांनी स्वतःच त्या ठिकाणी सांगितलं की आम्ही या निकषात बसत नाही मला असं वाटतं त्यानंतर ती स्थिर नाही अशाच प्रकारे जर अपरेटली या योजनेमध्ये काही ज्यांना आपण निकष ठरवलेले आहेत त्या निकषाच्या बाहेरच्या आमच्या बहिणीने आल्या तर त्याचा पुनर्विचार होईल पण सरसकट काही पुनर्विचार वगैरे करण्याचा विषय नाही मंत्रिमंडळाचा मुंबईच्या विधानसभा अध्यक्षाची निवड ही मुंबईच्या अधिवेशनातच आम्ही करू कारण नियमच असा आहे की शपथ झाल्यानंतर अध्यक्षाची निवड करावी लागते अध्यक्षांच्या निवडीनंतर राज्यपालांचं अभिभाषण करावं तर त्यामुळे ती सगळी प्रोसेस आताच आम्ही मंत्रिमंडळाने शिफारस करून राज्यपालांना पाठवलेली आहे की सात आठ आणि नऊ तीन दिवसात ही शपथ घ्यावी नऊ तारखेला स्पीकरचं निवडणूक करावी आणि नऊला आपण अभिभाषण करावं नियमानुसार अशा प्रकारची शिफारस आता मंत्रिमंडळाने माझ्या राज्यपालांना पाठवली विस्ताराच्या संदर्भात मला असं वाटतं की जवळपास आमची प्रक्रिया झालेली आहे माझा स्वतःचा अंदाज असा आहे की नागपूर अधिवेशनापूर्वी आम्ही विस्तार करू सोनू सोनू श्रीवास्तव सोनू श्रीवास्तव देखील ऐसा कोई डीले ऐसा मैं नहीं मानता इससे पहले भी 2004 में करीब 12 तेरह दिन का डीले हुआ था 2009 में भी करीब 9 दिन का डीले था कई बार हम लोगों को यह समझ लेना पड़ेगा कि कोशन की गवर्नमेंट होती है तो उसमें बहुत निर्णय करना पड़ते हैं एक पार्टी की सरकार होती है तो निर्णय एक पार्टी को करना है कोवेडिशन की गवर्नमेंट में बहुत बड़े पैमाने पर कंसल्टेशन करना पड़ता है वो तो कंसल्टेशन हमने किया है करीब करीब हमारे नंबर्स भी हमने फ्रीज किया है वो कितने अभी हम नहीं बताएंगे वो पार्टियां पूछूंगा और पोर्टफोलियो को भी अभी हम लोगों ने करीब करीब फाइनलाइज किया है कुछ थोड़ा बचा है उसमें वो भी कर लेंगे तो मुझे लगता है कि अब हमारे सामने जो प्रश्न थे वो प्रश्न धीरे धीरे समाप्त हो प्रवीण राउत सीएम साहब सरकार में काही बदल होणार थोडे बदल होऊ शकतात धर्मेंद्र नमस्कार सर पूर्वीच्या दोन हजार चौदा आणि एकोणीसशे वेळी आपलं जे ट्रेड्युअर आहे ते आपल्या फ्लॅगशिप प्रोग्रामसाठी घडल्या जातात बरोबर यावेळी तुमच्या डोक्यात अशी कल्पना आहे की मागच्या वेळी तुम्ही कायदेशीर दिली होती आज काही गोष्टी आहेत डोक्यात पण अजून माझ्या दोन्ही मित्रांची कन्सल्टेशन बाकी आहे पण आता माझा फोकस जो आहे ना तो ज्या <laughs> ज्या काही महत्वाच्या योजना आहेत जसं नदी जोड प्रकल्प याच काम सुरू झालं पाहिजे याच्यावर माझा भर असणार आहे सौर ऊर्जेचे प्रकल्प आपण घेतले आहेत ज्याच्यामध्ये आता रोजची डिलिव्हरी सुरू झाली आता साठ मेगावॅट तयार झाले शंभर मेगावॅट अजून तयार होत आहेत कुठल्याही परिस्थितीमध्ये दोन हजार सव्वीस पर्यंत सोळा हजार मेगावॅटचे प्रकल्प पूर्ण करायचे आहेत त्यामुळे ही जी कामं ऑलरेडी हातात घेतली की जी शाश्वत विकासाची कामं आहेत ज्यातनं शेतकऱ्याचं कल्याण होणार आहे राज्याचं कल्याण होणार आहे हे आणि यातला प्रत्येक प्रकल्प असा आहे की ज्याचा नीट फॉलोअप करावा लागतो आणि नुसते आपण टेंडर घेऊन टाकल्याने होत नाही अडथळे येतात ते अडथळे दूर करावे लागतात त्यामुळे मागच्या काळातली जी आमची एक वॉर्नची पद्धत होती शिंदे साहेबांनी देखील ती सुरू होती पण ती अधिक इफेक्टिव्ह कशी करता येईल असा माझा प्रयत्न असणार आहे की कि ज्यातनं किमान जे फ्लॅगशिप कार्यक्रम आहेत त्यांच्याकरता का आपल्याला ही वॉर्नची अधिक त्याचा उपयोग कसा करता येईल जलयुक्त सारखी योजना जी पुन्हा आम्ही गेल्या अडीच वर्षामध्ये त्याला बळकटीकरण केलेलं आहे या योजनेला अधिक वेगाने आपल्याला कसं करता येईल याचा प्रयत्न माझा असणार आहे त्यामुळे एकूणच ज्याला आपण एक मूलभूत अशा प्रकारचे जे निर्णय असतात त्या निर्णयावर अधिक भर द्यायचा माझा प्रयत्न दिनेश मौर्या मौर्यात परिश्रम गुजर तो में बताइए देखिये मैंने आज जो पहली सिग्नेचर की है वो हमारा जो मुख्यमंत्री आरोग्य सेवा का कक्ष है उस कक्ष में एक कैंसर रुगण को बोन मैरो ट्रांसप्लांट के लिए पांच लाख रुपए मुख्यमंत्री सहायता निधि से देने का निर्णय मैंने किया है पहली साइन वो मैंने हाँ की हुई है और यहां पर हालांकि मेरा बहुत है और पिछले दस सालों से ढाई साल में विपक्ष का नेता ला लेकिन साढ़े सात साल में सरकार मिला तो सरकार का अनुभव भी बहुत है किंतु जिस प्रकार का मैंडेट इस समय मिला है मैं ऐसा मानता हूं कि निश्चित रूप से उस मैंडेट का एक प्रेशर जनता के प्यार का एक प्रेशर हमारे पर है और मैं उसको महसूस करता हूं कि जब अपेक्षाएं बड़ी होती है तो चुनौती भी बड़ी होती है क्योंकि लोग आपसे अपेक्षा कर रहे हैं तो निश्चित रूप से उसका प्रेशर मुझ पर है और जहां तक फिजिकल डिसिप्लिन का सवाल है तो निश्चित रूप से उसके ऊपर हमको काम करना ही पड़ेगा क्योंकि हमने बहुत महत्वाकांक्षी योजना की है देखिए क्या होता है कि नॉर्मली आप सोशल सेक्टर में और इंफ्रास्ट्रक्चर सेक्टर में दोनों सेक्टर में एक साथ काम करते हैं लेकिन सोशल सेक्टर का स्पेंडिंग ये हम लोगों ने चार गुना पांच गुना बढ़ाया है जो मैं ऐसा मानता हूं कि इकोनॉमिक्स में इसको गलत नहीं माना जाता है क्योंकि इसका भी एक अपना रिटर्न होता है इसके सोशल रिटर्न भी होते हैं इसके इकोनॉमिक रिटर्न भी होते हैं लेकिन उसका प्रेशर जरूर बजट के ऊपर आता है तो उस बजट को बैलेंस करना ये हमारा काम होगा हम उसको करेंगे सगळ्यांनी आपल्याला दोन हजार चौदा पूर्वीच जे महाराष्ट्र आपण पाहिला होता दोन हजार चौदा नंतरचा दोन हजार चोवीस दहा वर्षाचा काळ म्हणजे मोठा काळ गेलेला आहे या दोन हजार चोवीस नंतरच्या महाराष्ट्राकडे आपण प्रथम मला असं वाटत की महाराष्ट्र वेगाने प्रगतीच करतो आहे मात्र राजकीय संस्कृती जी महाराष्ट्रातली आहे त्याच्यावर पुनर्विचार करण्याची गरज ही सर्व पक्षांना आहे महाराष्ट्रातलं जे राजकीय वातावरण होतं ते आपल्याला योग्य कसं करता येईल याचा प्रयत्न आपण केला पाहिजे मी शपथविधीच्या निमित्ताने माननीय साहेब असतील माननीय उद्धवजी ठाकरे असतील माननीय सुशील कुमार शिंदेजी असतील माननीय पृथ्वीराज चव्हाण साहेब असतील किंवा सन्मान्य राज ठाकरे साहेब असतील अशा सगळ्या प्रमुख लोकांना त्या ठिकाणी स्वतः फोन करून त्यांना निमंत्रण दिलं त्यातल्या प्रत्येकाने माझं अभिनंदन केलं मला शुभेच्छा दिल्या काही व्यक्तिगत कारणाने ती लोक येऊ शकले नाहीत पण त्यांनी शुभेच्छा दिल्या मला असं वाटतं की जो राजकीय संवाद महाराष्ट्रामध्ये आणि इतर राज्यांमध्ये आणि विशेषतः दक्षिणेच्या राज्यांमध्ये जे काही अंतर आहे ते हेच अंतर आहे की महाराष्ट्रात राजकीय संवाद हा तरी संपला नाही आपण अनेक राज्यांमध्ये असं बघतो की दोन पक्षांमध्ये किंवा दोन नेत्यांमध्ये इतका विसंवाद असतो की हिंदीमध्ये ज्याला के कॅसे बोलतो अशा प्रकारची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते की महाराष्ट्रात राहती आजही नाही आणि ते पुढेही राहू नये हा माझा प्रयत्न असेल यालाच तुम्ही राहताय तर मी असं म्हणणाऱ्यांना काय उत्तर <laughs> त्याच वेळेस सांगितलं होतं की राजकारणात सगळेच राहतात तेही राहतील हे आम्ही सगळेच राहतो संजय बापट संजय बापट वन वन मिनिट संजय बाप संजय बाप वन संजय संजय बापट संजीव एक मिनिट संजय बापट महामार्गाच्या संदर्भात सांगली जिल्ह्यापर्यंत त्याला पूर्ण समर्थन आहे आणि सगळे शेतकरी आमच्याकडे येऊन सांगतात की तुम्ही भूसंपादन करा सांगली जिल्ह्यातल्या काही भागात त्याला समर्थ